टी ट्वेंटी विश्वचषकासाठी भारत आणि दक्षिण आफ्रिकेत रंगलेला अंतिम सामना चांगलाच रंगतदार झाला अखेरच्या क्षणापर्यंत धाकधूक कायम ठेवल्यानं हा सामना नेमकं कोण जिंकेल हे सांगताही येत नव्हतं पण त्याचवेळी एक चेंडू असा टाकला गेला जो भारताच्या विजयासाठी टर्निंग पॉइंट ठरला याच एका चेंडूच्या जोरावर भारतानं या विश्वचषकावर आपलं नाव कोरलंय ही गोष्ट घडली ती अखेरच्या षटकात त्यावेळी हार्दिक गोलंदाजीला आला होता त्यावेळी भारताच्या विजयाच्या मार्गामध्ये सर्वात मोठा अडसर होता तो डेव्हिड मिलर कारण तो दक्षिण आफ्रिकेचा एकमेव आश्वासक फलंदाज होता त्यामुळे मिलरला हे खूप होतं या षटकाच्या पहिल्या चेंडूचा सा सामना मिलर करत होता आणि त्यामुळे या षटकाच्या पहिल्याच चेंडूवर सामन्याचा सा निकाल लागेल असं म्हटलं जात होतं हार्दिकच्या या षटकाच्या पहिल्या चेंडूवर मिलर मोठा फटका मारणार हे सर्वांनाच माहिती होतं त्यामुळे रोहित आणि हार्दिक यांनी याच वेळी खरी रणनीती केली हार्दिकनं यावेळी चेंडू टाकला आणि या चेंडूवर मोठा फटकार मारण्यासाठी मिलर गेला मात्र यावेळी चेंडू हवेत उडाला आणि हा चेंडू षटकार जाणार की काय होणार याची उत्सुकता सर्वांना होती हा चेंडू षटकार जाणार होता पण त्यावेळी सूर्यकुमार यादवनं आपली कमाल दाखवली सूर्यानं यावेळी अप्रतिम झेल पकडला आणि त्यामुळेच भारताला हा सामना जिंकता आला त्यामुळे हा चेंडू हा भारताच्या विजयाचा टर्निंग पॉइंट ठरल्याचं पाहायला मिळालं भारत आणि दक्षिण आफ्रिकेतील हा फायनलचा सा सामना अखेरच्या षटकात आला होता त्यावेळी कोणता संघ सामना जिंकेल हे सांगताही येत नव्हतं पण अखेरच्या षटकात हार्दिकच्या बॉलवर सूर्यानं दाखवलेल्या कमाली हा सामना भारताच्या बाजूने झुकला आणि यावेळी ही फक्त एक कॅच भारताला वर्ल्ड कप जिंकवून देऊन गेली भारत आणि दक्षिण आफ्रिकेच्या या सामन्यातील तुमचा सर्वात आवडता क्षण कोणता आम्हाला कमेंट मध्ये नक्की कळवा द आकाशवाणी नातं आपुलकीचं नातं विश्वासाचं